ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
होतं त्या सहा लोकेशनवर शूट केले. एक तर रायगडला झालं, दुसरं ताम्हिणी घाटात एक केलं, तिसरं मरकळला आणि चौथं ते माझ्या शेतामध्ये केलं.
याच्यावरती नऊ मे लिहिलंय, इथे तेरा जून. नक्की कधी प्र प्रदर्शित होणार आहे?
आता तेच दुर्दैव झालं आमचं. नवमीला आम्ही पहिल्यांदा अनाऊन्स केलं, त्यावेळी पहलगाम अटॅक झाला त्यानंतर, आणि त्यावेळी पण चित्रपट होते. मग ते आम्ही तेवीस मे केलं आणि तेवीस मेला पण जवळजवळ आठ मराठी चित्रपट होते आणि दोन हिंदी होते. तर त्यामुळं मग एक तिथं खिचडी नको म्हणून मग तेरा तेरा जूनला आम्ही शिफ्ट झालो.
तुम्ही मध्ये अम, ते का तळजाईच्या टेकडीच्या तिथे अ, मद्यधुंद मुली वगैरे ते तसला काही विषय आहे का हा ड्रग्सच्या संदर्भातला?
नाही.
सोशल मीडियाला तुम्ही
पुण्यातलं जे
हॅलो.
व्हिडिओ केला.
पुण्यातलं ड्रग्ज रॅकेट होतं त्याच्याबद्दल आहे.
खरं तर हा सस्पेन्स आहे, सिनेमा थ्रिलर आहे, परंतु सोशल विषय तो तो जो त्यांनी तिथं दिसलाय तुम्हाला की जी आता तरुण पिढी आहे ती हे ड्रग्ज, दारू किंवा इतर जे काही नशेच्या गोष्टी आहेत याच्या कशी अधीन गेली किंवा जातीये त्याच्यावरतीच हा प्रकाश टाकणारा सिनेमा आहे. फक्त त्याला मा <clears throat> सगळी टीम नवीन आहे आणि त्यांनी तो सस्पेन्स आणि थ्रिलर पद्धतीने थोडं वेगळ्या पद्धतीने समोर आणण्याचा प्रयत्न केलाय. आणि ते तळजाई टेकडी नव्हती, ती ती ए आर आयची टेकडी होती. ते आता ते सगळ्यांनाच माहिती आहे, खरं तो काही विषय नाही, परंतु सोशली मी व्यसनमुक्तीवरती काम करतच असतो. त्यामुळं हा जो सिनेमा आहे, जेव्हा वायकर साहेबांनी मला सांगितलं की अहो सर असा असा ड्रग्ज आणि हे, तर हा सोशल अवेअरनेसचा एक विषय आहे, त्यामुळं ताबडतोब त्याला हो म्हटलं मी. त्याच्यात एक पोलीस अधिकाऱ्याची भूमिका केली आहे मी आणि छान सिनेमा बनवलाय त्यांनी. सगळी नवीन टीम आहे, तुम्ही लोकांनी जास्तीत जास्त सहकार्य केलं तर तो जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि मगाशी त्यांनी सांगितलं तसंच आहे की एकमेकांमधली स्पर्धा टाळावी म्हणून थोडं पुढे पुढे घेत गेलं, कारण एका वेळेला मोठे मोठे दोन दोन तीन तीन सिनेमा असतील तर चौथ्या सिनेमावरती अन्यायच होतोय. आणि आता तो एक कॉर्डिनेशनचा भाग आहे, त्यामुळे आता तेरा जून ही तारीख फायनल आहे. हा शंभर थिएटर्सला रिलीज केला जाईल सिनेमा. महाराष्ट्रातली ती आता कुठली थिएटर असतील त्याची लिस्ट येईल, पण शंभर थिएटर्सला रिलीज होईल.
येईल अजून नाही.
पण एक चांगला विषय तो जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पोहोचावा, त्यांच्या पालकांपर्यंत खरं तर विशेषतः पोहोचावा, या प्रयत्नातून आणि या हेतूने हा केलेला सिनेमा आहे. तर तो तुम्ही तुमच्या मार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा ही विनंती तुम्हाला. धन्यवाद.
कारण ह्याच्यात पण सत्य घटनेवर आधारित असं ट्रेलरमध्ये मेन्शन केलेलं आहे, म्हणून म्हणलं त्या घटनेशी संबंधित आहे.
नाही, त्या घटनेचा काही संबंध नाही, कारण वायकर साहेब हे स्वतः वकील आहेत आणि त्या अशा प्रकारच्या केसेस त्यांच्याकडे खूप त्यांनी हँडल केल्या. त्यांच्याकडेच असलेल्या एका केस संदर्भात हा सिनेमा आहे.
अं, मी याच्यामध्ये आकांक्षा नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे आणि मेन हे वुमेन सेंट्रिक मूव्ही आहे. तर ती नायिका हे जे ड्रगचं जे स्कॅन्डल चाललेलं आहे आणि अं, तिच्या तिचे जे फ्रेंड्स आहेत, तिच्या कॉलेजवरती आधारित आहे आणि मग त्याच्या त्या ड्रगचा सगळा इम्पॅक्ट तिच्या फ्रेंड्सवरती कसा होतो, मग कॉलेजमधल्या मुलांवरती कसा होतो, तर मग आणि मग ती त्याच्यावरती आणि तो सगळा सस्पेन्स आहे, तर मग ती लढा त्या पद्धतीने देते. तर हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला तेरा जूनला मूवी पाहावी लागेल.
सो पहिल्यांदा हा म्हणजे मोठ्या पडद्यावरती पहिल्यांदा करताय तुम्ही, कसं आहे?
हो, निर्मा हा?
तुमच्याविषयी खूप माहिती नाही, तुमच्याविषयी खूप माहिती नाही आहे असं.
हा.
कसा अनुभव होता पिक्चरचा? तुमचा अनुभव कसा होता?
हॅलो.
चालू सांग सर.
नाही, हा ॲक्च्युअलमध्ये माझा हे फर्स्ट हे माझी डेब्यू फिल्म आहे. तर ॲज अन एक्सपिरियन्स हे खूप वेगळा नवीन होता, अनएक्सपेक्टेड एक्सपिरियन्स होता. पण अ, माझे सिनियर्स होते सगळे, सरांचं पण विजन होतं, तर त्यामुळे मला एक चांगली हेल्प भेटली.
तुझं कॅरेक्टर काय आहे?
अ, माझ्या कॅरेक्टरचं नाव बगळ्या आहे. तर तो एक नटोरियस नटोरियस मुलगा दाखवला आहे आणि तो असाच तुम्हाला दिसेल की जो एक कॉमिक फन थोडासा घेऊन येतो या मूवीमध्ये.
यांचा काय रोल?
नमस्कार, मी वेद भालशंकर. शातीर या चित्रपटात मी संग्रामचं कॅरेक्टर केलेलं आहे. तर शातीर हा चित्रपट ॲक्च्युली लोकांनी का बघावा असं सरांनी मगाशी विचारलं. तर नॉर्मली आजकाल काय होतं की आपल्या भोवताली भरपूर गोष्टी घडत असतात चुकीच्या, पण आपल्याला वाटतं की ही गोष्ट आपण करू शकू की नाही किंवा याच्या विरुद्ध कसा लढा द्यायचा. पण या चित्रपटातून एक महिला काय करू शकते आणि ती कसा बदल घडवू शकते, तर हे दाखवण्याचा प्रयत्न यामधून आमच्या दिग्दर्शकांनी, लेखकांनी केलेला आहे. म्हणून शातीर हा का वेगळा आहे तर यासाठी वेगळा.
सो सगळं शूटिंग पुण्यातलं आहे?